काकडी ही एक अशी फळभाजी आहे जी आपल्या स्किनसाठी अगदी उत्तम ठरते आणि काकडी खरं तर सगळ्या स्किन टाईपला सूट होते. पण मला असं वाटतं ना की काकडी खूप अंडररेटेडसुद्धा आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे की काकडीचे आपल्या स्किनला किती चांगले फायदे होतात, पण बऱ्याचदा आपण काकडीचा वापर स्किनवरती तेवढा करत नाही. त्यामुळे काकडी वेगवेगळ्या पद्धतीने स्किनवरती नेमकी वापरायची कशी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. नंबर वन, काकडीचा वापर तुम्ही अगदी उत्तम टोनर म्हणून करू शकता. येस, तुमची स्किन ऑइली असू दे, ड्राय असू दे, तुम्ही हे टोनर वापरू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, काकडीचा रस तयार करायचा आहे. काकडी किसायची आहे तुम्हाला आणि त्याच्यातून त्याचा रस बाहेर काढायचा आहे, किंवा मग तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करू शकता काकडी आणि जो रस निघतोय त्याचा वापर तुम्ही करू शकता. आता हा जो रस आहे तो तुम्हाला फ्रीजमध्ये तसाच ठेवायचा आहे आणि फेसवॉश केल्यावरती तो रस तुम्हाला कापसाच्या मदतीने डिरेक्टली चेहऱ्यावरती लावायचा आहे. सकाळी आणि रात्री दोन्ही वेळेला तुम्ही हे टोनर वापरू शकता आणि तो जो रस आहे तो स्किनमध्ये तुम्हाला तसाच सुकून द्यायचा आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला मॉइश्चरायझर लावायचा आहे. सो अशा पद्धतीने काकडीचा वापर तुम्ही टोनर म्हणून करू शकता. आता याचसोबत काकडीच्या मदतीने तुम्ही आईस थेरपीसुद्धा करू शकता. आता बर्फ फिरवणं स्किनसाठी किती चांगलं असतं हे मी ऑलरेडी तुम्हाला आधी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं सुद्धा आहे. त्याचसोबत बर्फ नेमका स्किनवरती वापरायचा कसा हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलंच आहे. तर तुम्ही काय करू शकता, काकडीचा रस वापरून तुम्ही म्हणजे तो जो काकडीचा रस आहे ना तो आईस ट्रेमध्ये ट्रान्सफर करून करून तुम्ही त्याचे आईस क्यूब्स बनवू शकता आणि हे जे आईस क्यूब आहे ते तुम्ही चेहऱ्यावरती फिरवू शकता. आठवड्यातून तीनदा तुम्ही आईस थेरपी करू शकता. तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये अमेझिंग रिझल्ट दिसून येईल. एक तर तुमची स्किन टाईट होईल, त्याचसोबत काकडीच्या रसाचा जो फायदा स्किनवरती होतो त्यामुळे तुमची स्किन ग्लोईंग होईल, तुमच्या चेहऱ्यावरचं जर टॅनिंग असेल तर ते निघून जाईल, त्याचसोबत स्किन एकदम हेल्दी वाटायला लागेल. त्यामुळे आईस थेरपी तुम्ही नक्कीच करू शकता काकडीचा रस वापरून. आणि जसं मी आधी सांगितलं, टोनर म्हणून तुम्ही रोजच्या रोज काकडी नक्कीच वापरू शकता. आता काकडीचा दुसरा वापर म्हणजे तुम्ही फेस पॅक म्हणून याचा वापर नक्कीच करू शकता. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमची जर स्किन समजा ड्राय असेल तर तुम्हाला ॲलोवेरा जेलमध्ये एक चमचे काकडीचा रस मिक्स करायचा आहे आणि ही पेस्ट तयार करून तुम्हाला संपूर्ण चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे. दहा मिनटं तुम्हाला थांबायचं आहे, दहा ते पंधरा मिनटं, आणि मग तुम्हाला चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. खूप छान हायड्रेशन तुमच्या स्किनला मिळेल. त्याचसोबत बऱ्याचदा काय होतं ना, ड्राय स्किन खूप जास्त डल दिसायला लागते, त्यामुळे तो जो डलनेस आहे तो कमी होऊन स्किन छान हेल्दी दिसायला लागेल आणि स्किनवरती सुंदर असा ग्लो येईल. तुमची जर स्किन ऑइली असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, मुलतानी माती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला काकडीचा रस मिक्स करायचा आहे आणि ही जी पेस्ट आहे ती चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे. पंधरा मिनटं थांबायचं आहे आणि मग चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. इवन डोळ्यांच्या खालीसुद्धा ही पेस्ट तुम्ही लावू शकता, यामुळे टॅनिंग कमी होईल चेहऱ्यावरचं. त्याचसोबत चेहऱ्यावरती जे जास्त प्रमाणात तुमच्या तेल तयार होतं ना ते कंट्रोलमध्ये येईल, तेल कमी प्रमाणात तयार होईल किंवा जितकं गरजेचं तेल आहे तितकंच तयार होईल.
त्याचसोबत ऑब्व्हियसली स्किन ऑइली झाली नाही तर ऑटोमॅटिकली ऑइली स्किनमुळे जे चेहऱ्यावरती पिंपल्स येतात किंवा ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स येतात ते सुद्धा कमी प्रमाणात येतील आणि हळूहळू ते बंदसुद्धा होतील. तुमची जर स्किन नॉर्मल असेल तर तुम्ही काय करू शकता, तांदळाचं पीठ घ्या आणि त्यामध्ये तुम्ही काकडीचा रस मिक्स करू शकता. ही पेस्ट चेहऱ्यावरती लावू शकता आणि मग पंधरा मिनटं थांबून तुम्ही चेहरा धुवू शकता. तुमची जर स्किन सेन्सिटिव्ह असेल तर ओट्सची पावडर घ्या, त्यामध्ये एक चमचा काकडीचा रस मिक्स करा आणि हा जो फेस पॅक आहे तो चेहऱ्याला लावा. पंधरा मिनटं थांबा आणि मग चेहरा साध्या पाण्याने धुवून टाका. हे जे फेस पॅक आहे ते तुम्ही आठवड्यातून तीनदा वापरू शकता. आता काकडीचा वापर ना तुम्ही क्लेन्झर म्हणून पण करू शकता, म्हणजे चेहरा स्वच्छ करण्यासाठी सुद्धा करू शकता, पण तो वापर तुम्ही फक्त सकाळीच करू शकता, कारण रात्री झोपण्यापूर्वी कसं दिवसभर आपण चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावतो किंवा सनस्क्रीन लावतो, त्याचसोबत बऱ्याचदा आपण मेकअप पण करतो आणि एवढे सगळे प्रोडक्ट्स चेहऱ्यावरून फक्त काकडीच्या रसाच्या मदतीने नाही निघणार. सो रात्री तुम्हाला proper makeup remover plus face wash वापरणं अत्यंत गरजेचं आहे. पण रात्री आपण जेव्हा चेहरा स्वच्छ करतो ना तेव्हा संपूर्ण मेकअप वगैरे चेहऱ्यावरचा निघालेला असतो आणि चेहरा एकदम स्वच्छ करून आपण स्किन केअर करतो. त्यामुळे दुसऱ्या दिवशी अगदी एखादा फेसवॉशच वापरणं गरजेचं नसतं. तुम्ही ह्या ज्या नैसर्गिक गोष्टी आहेत त्यासुद्धा चेहरा क्लीन करण्यासाठी वापरू शकता, कारण चेहरा असाही आपला स्वच्छच असतो. फक्त जे रात्रीचं स्किन केअर असेल ते काढण्यासाठी किंवा थोडंसं आपण फ्रेश दिसावं याच्यासाठी आपण चेहरा सकाळी स्वच्छ करतो आणि त्यासाठी तुम्ही काकडीचा रस नक्कीच वापरू शकता. म्हणजे तुम्ही काय करू शकता, कापूस घ्या, तो काकडीच्या रसामध्ये डिप करा आणि त्याने तुमचा चेहरा जो आहे तो स्वच्छ करा. त्या म्हणजे आपण जे टोनरची स्टेप सांगितली ना तीच तुम्हाला पहिली स्टेप करायची आहे आणि ही जी स्टेप आहे ना ती क्लेन्झर म्हणून सुद्धा काम करेल आणि टोनर म्हणून सुद्धा काम करेल. सो काकडीच्या रसाने तुम्ही तुमचा चेहरा स्वच्छ करू शकता आणि मग त्यानंतर तुम्ही सकाळी मॉइश्चरायझर वापरू शकता. अशा पद्धतीने चेहऱ्यावरती काकडीचा वापर नेमका कसा करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. काकडीचा वापर तुम्ही चेहऱ्यावरती करायला सुरुवात केल्यानंतर तुम्हाला कसा रिझल्ट मिळाला हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही आत्ता तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये काकडीचा वापर करता का आणि तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे किंवा तुम्ही कशा पद्धतीने तो वापर करता हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मलासुद्धा आणि आपल्या संपूर्ण सखी फॅमिलीला त्यामुळे हेल्प होईल. सोबतच Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.